Audio Jungle. Audio Jungle.
Gavchi Khabar न्यूजने या दिपक ब्रदर्स आयोजित शरीर सौष्ठव स्पर्धेचा घेतलेला हा वृत्तांत. कर्जत खालापूर श्री ठरला जुगल शेवळे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने दिपक brothers Raigad body builders and fitness association यांच्या मान्यतेने खोपोली शहर बॉडी बिल्डर्स असोसिएशन यांच्या सहयोगाने शरीर सौष्ठव स्पर्धेचे आयोजन बुधवार दिनांक सोळा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला सामोरी पुतळ्याला समोरी पटांगणात करण्यात आले आहे. सदर शरीर सौष्ठव स्पर्धेत कर्जत खालापूर श्री मानकरी ए जे फिटनेस जिम वाशिवली जुगल शेवळे ठरला आहे. दीपक ब्रदर्सचे संस्थापक विकी गायकवाड, माजी नगरसेवक कैलास गायकवाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने कर्जत खालापुरातील तरुणांसाठी शरीर सौष्ठव स्पर्धेचे आयोजन करीत असतात. यंदाही भव्य दिव्य स्पर्धेचे आयोजन केले होते. शरीर सौष्ठव स्पर्धेचे उद्घाटन खोपोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी मुख्य आकर्षण महाराष्ट्र श्री mister India mister universe Uday Deore उपस्थित होते. या स्पर्धेसाठी भाजपचे नेते किरण ठाकरे, माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, माजी नगरसेवक मोहन अवसरमल, किशोर पानसरे, आरपीआय युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक, शिवसेनेचे नेते उमेश गावंड, शेकापचे नेते रवींद्र रोकडे, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष शेखर पिंगळे, तालुका संघटक भूषण पाटील, सेनेचे दिलीप पुरी, खानाव ग्रामपंचायत उपसरपंच मंगेश पाटील, वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष दीपक गायकवाड, भाजपचे सूर्यकांत देशमुख, विशाल गायकवाड, ललित धुमाळ, सुनील खिल्लारे, आयज शेख आदी मान्यवर उपस्थित होते. तर या स्पर्धेत कर्जत खालापूर तालुक्यातील पंचावन्न ते साठ स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. अत्यंत चुरशीच्या शरीर सौष्ठव स्पर्धेत कर्जत खालापूर श्री दोन हजार चोवीसचा मानकरी ठरला एजे फिटनेस जिम वाशिवली जुगल शेवळे. तर best improvement Abhijit Patil, best poser Prashant Mokal AJ fitness Vashivali यांनी हा किताब पटकावला आहे. दीपक ब्रदर्सचे नवीन देशमुख, पंकज शेलार, प्रशांत मांगुळकर, विनोद सोलंकी, संजय सोलंकी, अंकित मोरे, आलोक गायकवाड, साजन गायकवाड, अमित पवार, रोहित पवार, जयेश पाटील, जगदीश आगीवाले, नितीन कांबळे, विनोद ओव्हाळ कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली. पंच म्हणून सुनील नांदे, विजय खरोसे, रमेश पडघमकर, दिनेश शेळके, धनंजय आगीवले यांनी काम पाहिले.
Thank you. Thank you. Music stop. Hello, टाळ्या वाजवा, टाळ्या जोरदार आपल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.